तुम्ही
नमस्कार मंडळी, AS production निर्मित आणि चंद्रकांत लोंढे दिग्दर्शित बहुचर्चित लघुचित्रपट लगीन, या लगीन लघुचित्रपटाचे चित्रीकरण दौंड येथील पौराणिक मंदिर राही रुक्माबाई सह विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी मनसेचे तालुका अध्यक्ष आदरणीय सचिन कुलते सर आहेत, त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे. अं, या लघुचित्रपटाचे निर्माते आहेत Ankush Savvalkh, मी दिग्दर्शक चंद्रकांत लोंढे आणि अभिनेते मुकुंद काळे.
नमस्कार. आत्ताच अ, आमचे मित्र चंद्रकांत लोंढे यांनी आता या सिनेमाविषयी सांगितलं. या सिनेमाचे अ, ते अ, कलाकार तर आहेच, दिग्दर्शक म्हणून पण काम ते करता येते. त्याचबरोबर आमचे सव्वा लाख हे देखील या म, चित्रपटाचे प्रोड्युसर म्हणून काम करता येते. आमचे प्राध्यापक साहेब साय सर आहेत, त्यांचं देखील मी या विठ्ठल मंदिरामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि या या सिनेमासाठी अ, पांडुरंगाच्या कृपेने हा सिनेमा सगळ्यांपर्यंत पोहोचावा आणि हे जो विषय त्यांनी जो घेतलेला आहे तो सर्वसामान्यांचा विषय आहे आणि तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ही चांगले प्रयत्न करता येते. या टीमला पांडुरंगाने आशीर्वाद द्यावेत आणि हा सिनेमा आपण सर्वांनी पाहावा हीच पांडुरंगांनी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.